टिपू सुलतानच्या संदर्भामध्ये बोलताना जो समकक्ष शब्द निघाला त्याचा गैरअर्थ लागून हिंदू मुसलमान करण्यामध्ये पटाईत असलेले बीजेपीचे देवेंद्र फडणवीसांपासून सर्व बीजेपीची ट्रोल टीम जी आहे ती आता मागे लागलेली आहे. मुळामध्ये त्याचा अर्थ असा आहे की जसं छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य स्थापनेसाठी रयतेला मोकळा श्वास देण्यासाठी ज्या पद्धतीनं मोगलांच्या विरोधामध्ये लढले, सर्व शाह्यांच्या विरोधामध्ये लढले, त्याच पद्धतीनं टिपू सुलतान, हैदर अली इंग्रजांच्या विरोधामध्ये लढले. Anglo Mysore War 1, Anglo Mysore War 2, Anglo Mysore War 3 हे कशाच द्योतक आहे आणि लढता लढता ते शहीद झाले. त्यामुळे त्या अनुषंगानं स्वराज्याची प्रेरणा असलेल्या आणि शत्रूच्या विरोधात लढण्याची जी भूमिका होती, समान शत्रू, त्या भूमिकेच्या अनुषंगाने तो शब्द वापरला गेलेला होता. पण हिंदू मुस्लिम याच्यामध्ये पटाईत असलेले विजेचा दर का वाढणार आणि तो आम्ही वाढू देणार नाही हे नाही सांगणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार ते नाही सांगणार, रोजगार निर्मितीच्या अनुषंगाने मागं पडले ते नाही सांगणार, महागाई वाढलेली त्या विषयावर बोलणार नाही. मात्र असा विषय ज्याच्यामध्ये थोडंसंही हिंदू मुस्लिम करायला भेटलं की लागलीच तुटून पडतात. या सर्वांचा निषेध आहे, कारण की सामान्य जनांशी यांना काहीही देणं घेणं नाही.